नमस्कार. आता कोर्टामध्ये केस चालू असते आणि सर्वच जण हे ऋषिकेशला दोषी बोलत असतात. आता जज साहेब निर्णय सुनावणार तोच अवंतिका ही नानांना घेऊनच कोर्टात येते. आता अवंतिका बोलते, थांबा. आता जिवंत नानांना समोर बघून आशुतोष निंबाळकर, सयाजी, ऐश्वर्या आणि सारंग हादरतात. आता ऐश्वर्या लगेच सयाजीला म्हणते, डॅडा हा म्हातारा इथे कसा आणि हा इथे आलाच कसा? तुम्ही चोख बंदोबस्त नव्हता का लावला? यांना हा जिवंत भेटलाच कसा? मी तुम्हाला तेव्हा सांगितलं होतं याला मारून टाका, तरी तुम्ही याला जिवंत ठेवलं. झालं ना आता? आता निकाल त्यांच्या बाजूने लागणार. तेव्हा सयाजी म्हणतो, अरे असं कसं झालं? आणि सयाजी लगेच आपल्या माणसांना फोन करतो आणि म्हणतो, काय रे संपत, तुम्हाला मी त्या म्हाताऱ्याला नीट नजर ठेवायला सांगितली होती ना, मग तुम्ही का असं केलं? लाज नाही वाटली तुम्हाला? अरे तो म्हातारा इथे आला आहे कोर्टात. तेव्हा संपत म्हणतो, काय कोर्टात आला आहे? आम्ही त्याला इकडे भरपूर शोधलं, पण त्याला कोणी इथून पळवून नेलं आम्हाला समजलंच नाही. तेव्हा सयाजी म्हणतो, गप्पा बसा आता, आता काय फायदा आहे तुम्हाला? एकेकाला मी आल्यावर घरी दाखवतो, तुम्ही काही कामाचे नाही आहात माझ्यासाठी. आत्ताच्या आत्ता तुम्हाला मी कामावरून काढून टाकतोय, परत तुमची ती घाणेरडी थोबाडं मला दाखवू नका. आता इकडे जिवंत नानांना बघून जानकी, ऋषिकेशला सुद्धा खूप बरं वाटतं की नाना आमचे जिवंत आहेत आणि ते सापडले. आता जज साहेब म्हणतात, ज्यामुळे केस चालू झाली होती ती केस आता पुढे नेण्यात काही अर्थच नाही आहे, कारण ऋषिकेश रणदिवेंचे वडील हे जिवंत आहेत, पुरुषोत्तम रणदिवे हे जिवंत आहेत, त्यामुळे ऋषिकेश रणदिवे हे निर्दोष मुक्त होत आहेत. ते ऐकून आता सगळ्यांनाच बरं वाटतं. लगेच सर्वजण धावत ऋषिकेशला मिठी मारतात आणि ऋषिकेश धावत जाऊन नानांना नमस्कार करतो. आता ऐश्वर्या आणि सयाजी मात्र खाली तोंड घालून उभे असतात. तोंड पाडून उभे असलेले दोघं जण तिथून पळून जाण्याचा प्रयत्न करत असतात. तेवढ्यात तिथे ऋषिकेश येतो आणि म्हणतो, काय झालं आता? मोठी तोंड करून वरती बोलत होतीस ना, मी खून केला, बघितलंस ना, माझे नाना जिवंत आहेत, मला माहीत होतं आणि माझ्या आईचा माझ्या पाठी आशीर्वाद आहे. ती म्हणाली जिवंत नानांना घरी घेऊन ये. आता मी माझ्या नानांना मोठ्या मानाने घरी घेऊन जाणार, मोठ्या तोऱ्यात घरी घेऊन जाणार. सौमित्र आशुतोष निंबाळकर जवळ येतो आणि म्हणतो, ॲडव्होकेट आशुतोष निंबाळकर, काय झालं? तुम्ही कधी केस हरत नाही ना, पण हरलात ना शेवटी ही केस, कारण आमची बाजू ही सत्याची होती आणि सत्य कितीही कटू असलं तरी ते लपत नाही. नेहमी सत्याचाच विजय होतो आणि आमचा विजय झालेला आहे आणि तुम्ही हरलेला आहात, कारण तुम्ही खोट्या माणसांच्या बाजूने उभे राहिलात, खोट्या माणसांची केस हातात घेतली.
त्यामुळे कधीही न हरणारे तुम्ही आता तुमच्यावर हा टप्पा लागला आहे की तुम्ही एक तरी केस हरला आहात. त्यामुळे कधी तुम्ही एकही केस हरला नाहीत असं कधी बोलूच नका, कारण आजची केस तुम्ही हरला आहात. तुम्ही खोट्याच्या बाजूने उभे राहत होतात आणि माझी बाजू सत्याची होती आणि मी जिंकलो आहे. आता ऋषिकेशला घेऊन घरी येतात. आता ऋषिकेश आणि नानांना बघून सुमित्राला खूप बरं वाटतं. सुमित्रा जाऊन लगेच नानांना म्हणते, अहो तुम्ही होतात कुठे, मला वाटलं. तेव्हा लगेच जानकी म्हणते, आई जाऊ दे तो विषय आता. तेव्हा ऋषिकेश म्हणतो, आई मी तुला म्हणाला होतो ना आपले नाना जिवंत आहेत, मी त्यांना परत आणेन. तेव्हा सुमित्रा म्हणते, हो ऋषिकेश तू जे बोललास ते करून दाखवलं. त्यामुळे आता सुमित्राला खूपच बरं वाटतं. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.